पुणे पालिका आयुक्तांना प्रशांत जगतापांनी धरलं धारेवर. 4 दिवसात उड्डाणपूल सुरू करा, अन्यथा पोलीस बंदोबस्तही काही करू शकणार नाही.
हा उड्डाणपूल तुम्ही 4 दिवसात खुला करा, नाही तर 13 तारखेला महाविकास आघाडीचे तिन्ही घटक पक्ष, ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्रजी पवार हा आमचा पक्ष, उद्धवजींची शिवसेना, काँग्रेस पक्ष यांच्या कार्यकर्त्यांच्या वतीने 13 तारखेला आम्ही सगळे हा उड्डाणपूल खुला करू.
केवळ फडणवीसांना उद्घाटनासाठी वेळ भेटत नाहीये, त्यामुळे स्थानिक आमदार माधुरी मिसाळ आणि भीमराव तापकीर यांच्याकडनं उद्घाटनासाठी चालढकल केली जात आहे. वाहतूक कोंडी कमी व्हावी यासाठी खऱ्या अर्थानं उड्डाणपुलाचं काम करण्यात आलं, मात्र उद्घाटनासाठी भाजप नेत्यांना वेळच नाहीये, त्यामुळे उड्डाणपूल सुरूच करण्यात येत नाही. अशात येत्या 4 दिवसात जर महापालिका आयुक्तांनी उड्डाणपूल सुरू केला नाही तर महाविकास आघाडीतील पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते यासाठी आंदोलन करणार असल्याचा इशारा पुणे शहराध्यक्ष prashant jagtap यांनी दिला.
मागची तब्बल 5 वर्ष जे उड्डाणपुलाचं नाही का एकूणच कामकाज चालू आहे, पुणेकरांच्या नाही का मतांच्या जीवावर महापालिका लोकसभा विधानसभेच्या निवडणुका जिंकण्याकरता या उड्डाणपुलाचं काम लांबवण्यात आलं. मागच्या 2 महिन्यापूर्वी हा उड्डाणपूल तयार आहे. फक्त राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना या उद्घाटनाला येता यावं म्हणून स्थानिक आमदार माधुरीताई मिसाळ असतील किंवा भीमरावजी तापकीर असतील या दोघांच्या हट्टापोटी पुणे महापालिकेचे आयुक्त राजेंद्रजी भोसले या उड्डाणपुलाचं नाही का एकूणच खुला करण्याचं कामकाज हे लांबवत आहेत. मागची 4-5 दिवस कडक ऊन पडून सुद्धा डांबरीकरणाला वेळ नाही असं खोटं कारण दिलं जात आहे आणि म्हणून या नका उड्डाणपुलाच्या खुला करण्याच्या मागणीकरता आम्ही आज आंदोलन केलेलं आहे. आज या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही पुणे महापालिकेला इशारा दिलेला आहे की पुढच्या 4 दिवसात तुम्ही देवेंद्र फडणवीसांना आणा, नरेंद्र मोदींना आणा किंवा या ठिकाणी जो बायडनला आणा, हा उड्डाणपूल तुम्ही 4 दिवसात खुला करा, नाही तर 13 तारखेला महाविकास आघाडीचे तिन्ही घटक पक्ष, ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्रजी पवार हा आमचा पक्ष, उद्धवजींची शिवसेना, काँग्रेस पक्ष यांच्या कार्यकर्त्यांच्या वतीने 13 तारखेला आम्ही सगळे हा उड्डाणपूल खुला करू. डांबरीकरण हो अथवा नाही हो, हा उड्डाणपूल किती जरी पोलीस बंदोबस्त असला तरी आम्ही खुला करू. आयुक्त राजेंद्र भोसले यांनी महापालिकेचा आयुक्त आणि प्रशासक म्हणून कामकाज करावं. त्यांनी आता देवेंद्र फडणवीसांचा आणि राज्य सरकारचा दबाव जुगारून लावावा अशी आमची त्यांना विनंती आहे. कृपया या ठिकाणच्या सिंहगड रस्त्यावरच्या लोकांची तारांबळ तुम्ही पहा, त्यांच्या सहनशीलतेचा अंत बघू नका. हा इशारा किंवा ही विनंती या निमित्ताने मी राजेंद्र भोसले यांना करू इच्छितो.
उड्डाणपूल आमच्या हक्काचा, उड्डाणपूल आमच्या हक्काचा, उड्डाणपूल आमच्या हक्काचा, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. अरे चालू करा, चालू करा.